इंजेक्शन किंवा त्या प्रकारचा मोठ्या प्रमाणात एक कुस्ती पैलवान होण्यासाठी प्रयत्न केला जात आहे की चांगल्या मोठ्या जोडीत येण्यासाठी चुकीच्या मार्गाने ते प्रयत्न करत आहे. त्याबांनी ठरवलं असतं, पिंटू म्हणून ठरवलं असतं, माझी पण कुस्ती या ठिकाणी राहिली असती, पण त्यांनी काही घेतले नाही. नेक्स्ट टाइम ते घेतील. आणि माननीय माजी मंत्री साहेब हर्षवर्धन पाटील साहेब यांनी मला या ठिकाणी आमंत्रित केलं, मी त्यांचा पहिला धन्यवाद करतो. आणि या भागामध्ये पहिल्यापासूनच कुस्तीचं मैदान खूप मोठ्या प्रमाणात होतं. तर आज या ठिकाणी जे पब्लिक आणि ज्या कुस्त्या जोडल्या गेल्या त्या अतिशय सुंदर कुस्त्या अशा जोडल्या गेल्या. या कुस्त्या बांधण्याचं काम जे करतात पिंटू भाऊ काळे, ते कायम एक प्रकारे खूप काटा कुस्त्या लावतात. आणि या ठिकाणी मी एकच संदेश देऊ इच्छितो की सध्या आपले जे पैलवान आहे की कुस्ती क्षेत्राकडे खूप चांगल्या प्रमाणात आणि छोट्या कुस्ती पैलवान हे आपल्या कुस्तीला आज जॉईंट होतात, पण त्यांना चुकीचं मार्गदर्शन ज्या अर्थी आपण एक प्रकारे की या ठिकाणी जे आपण एक आपल्या भाषेत म्हणतो की इंजेक्शन किंवा त्या प्रकारचा मोठ्या प्रमाणात एक कुस्ती पैलवान होण्यासाठी प्रयत्न केला जात आहे की चांगल्या मोठ्या जोडीत येण्यासाठी चुकीच्या मार्गाने ते प्रयत्न करत आहे. त्यावर खूप आपण गरजेचं आहे की लक्ष दिलं पाहिजे वस्ताद मंडळींनी, कारण की आपण पैलवान बघतो 2 वर्ष 3 वर्ष तो पैलवान दिसतो, त्यानंतर पैलवान दिसत नाही. जे जुने पैलवान होते ते आपल्याला 10-10, 15-15 वर्ष खेळताना दिसत होते. तर माझी कळकळीची विनंती आहे सगळे वस्ताद मंडळी आणि आपले पालक मंडळी की त्यांनी आपले जे पैलवान जे आपण घडवतो त्यांच्यावर आपण लक्ष ठेवलं पाहिजे. आणि हे कुस्ती मैदान 11 तारखेला माननीय मंत्री गिरीशभाऊ महाजन यांच्या आयोजनामध्ये मैदान घेतलं गेलं होतं. त्या मैदानाचं जे विशेष होतं नाथ कुस्तीचा, प्रण व्यसन मुक्तीचा, की व्यसनापासून आपण जे आपल्या गावात जे युवक आहेत त्या युवकांना दूर ठेवलं पाहिजे, त्याकरता आपण या कुस्ती मैदानाचं नियोजन केलं होतं. त्याच पद्धतीने आपण पण आपल्या गावातील जे व्यसनाधीन जात आहेत त्या युवक तरुणांना आपण या कुस्तीकडे प्रेरित केलं पाहिजे. हे आपलं काम आहे. आपली कुस्ती आपण खेळलो, आपलं झालं, त्यानंतर आपण लक्ष देत नाही. पण माननीय मंत्री साहेब हर्षवर्धनजी पाटील साहेब यांनी जसं कुस्तीचं या ठिकाणी नियोजन करतात, इंदापूर या ठिकाणी करतात, पिंटू भाऊ काळे हे सुद्धा कुस्तीचं नियोजन करतात, त्याच पद्धतीने आपण या कुस्तीला वाढवलं पाहिजे, जोपासलं पाहिजे. मी साहेबांचा धन्यवाद देतो की त्यांनी मला या ठिकाणी आमंत्रित केलं, माझा सत्कार केला, इतकं लोकांनी मला प्रेम दिलं आणि तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे. साहेबांनी ठरवलं असतं, पिंटू म्हणून ठरवलं असतं, माझी पण कुस्ती या ठिकाणी राहिली असती, पण त्यांनी काही घेतले नाही. नेक्स्ट टाइम ते घेतील आणि मला 2 शब्द बोलण्याची परवानगी दिलं. मी धन्यवाद देतो साहेबांचा आणि सगळ्या या ठिकाणी ग्रामस्थ मंडळाचा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
धन्यवाद भाऊ, धन्यवाद. आणि प्रदीप मामा जगदाळे आखाड्यावरती आलेले आहेत.
बापू लोखंडे, बापू लोखंडे महाराष्ट्र केसरी.
आकाश निकम, रणजित निकम, चला लवकर ताबडतोब या.
कुस्ती मैदानावरती पडसचे सरपंच.
भले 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 भले.